ही आहे रत्नागिरीची vedha sarfare. सध्या तिची चर्चा संपूर्ण भारतात सुरू आहे, कारण वेदाने अनोखा विक्रम आपल्या नावे केलाय. असं म्हणतात ना की बाळाचे पाय पाण्यात दिसतात, पण या चिमुरडीचे पाय नवव्या महिन्यातच पाण्यात दिसले, तेही पोहताना.
खाली जाऊन यायचं. ओ हो ओ हो वा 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 ओ हो.
नवव्या महिन्याची असल्यापासून वेदा रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात पोहायला शिकली. आता तिचा प्रवास इंडियन बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत पोहोचलाय. अवघ्या एक वर्ष नऊ महिन्याच्या वेदाने मोठी गगनभरारी घेतली आहे. शंभर मीटरचे अंतर दहा मिनिटात आठ सेकंदात पूर्ण करत वेदा भारतातील सर्वात लहान swimmer बनली आहे. वेदाची आई पायल सरफरे दोन्ही मुलांना घेऊन जलतरण तलावावर जायची. त्यावेळी तिच्या आईसोबत कमरेवर बसून वेदा जलतरण तलावातील पोहणं पाहायची. एक दिवस तिच्या भावाचे प्रशिक्षक mahesh milke यांनी वेदाला पाण्यात सोडलं. तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिने पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला शिकली. जसं जमेल तसं हातपाय मारू लागली. जलतरण तलावाच्या कठड्यावरून पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास सगळ्यांनी पाहिला.
खाली जायचं, अजून खाली जायचं, जा खाली. खाली जाऊन यायचं. ओ हो ओ हो वा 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 ओ हो.
कोकणातील या वेदाचं सर्वत्र कौतुक होत असून तुम्हाला या सर्वात लहान स्विमरची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की सांगा.